नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, जनता दल संयुक्त चे नेते आणि बिहारचे मुख्यमंत्री nitishkumar हे पलटूराम झालेले आहेत. हे मी म्हणत नाहीये मित्रांनो, तर सगळी मीडिया सांगते की nitishkumar हे पलटूराम आहेत. हेच nitishkumar काही महिन्यांपूर्वी फार मोठे जिगरीचे आणि संविधानवादी होते, तसंच भाजपला अंगावर घेणारे योद्धे होते, असं बरंच काही देशातली मीडिया आणि राज्यातली मीडिया म्हणत होती. पण आज तेच जिगरबाज, धैर्यवादी, संविधानवादी nitishkumar हे पलटूराम झालेले आहेत. आणि त्याचं कारण असं की बिहारमध्ये nitishkumar आता भाजपच्या मदतीने आपलं सरकार स्थापन करतात. nitishkumar हे गेले 8 वर्ष बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत असं म्हटलं जातं. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा त्यांच्या पदावर काही संकट येतं, म्हणजे मुख्यमंत्री पदावर, त्यावेळेस ते दल बदलतात आणि अन्य आघाडीमध्ये म्हणा किंवा अन्य पक्षाचा सपोर्ट घेऊन ते मुख्यमंत्री राहतात. याच nitishkumarने भाजपची साथ सोडून लालू यादव यांच्या जनता दलासोबत युती केली आणि बिहारच्या मुख्यमंत्रीपदी तेच राहिले. त्यावेळेस देशातील मीडियाने nitishkumar यांचा गौरव केला होता. कुशासन बाबू हे सुशासन बाबू झाले असं म्हटलं होतं, कारण nitishkumar हे सेक्युलरवाद्यांच्या टोळीत शिरले होते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हरवण्यासाठी आता आघाडी स्थापन करणार अशी घोषणा त्यांनी केली होती. nitishkumar यांनी ती घोषणा केल्यानंतर सगळे सेक्युलर एकदम भारात आले, मीडिया ही जोमात होती आणि त्यांनी nitishkumar यांना सुशासन बाबू, त्यानंतर जिगरबाज nitishkumar, धैर्यवादी nitishkumar, संविधानवादी nitishkumar अशी अनेक विशेषणं लावली. nitishkumar हे भाजपला हरवणाऱ्या मोर्चाचे प्रमुख होणार, nitishkumar हे उद्या पंतप्रधान होणार, इथपर्यंत पतंग उडवण्यात आले होते मित्रांनो. हे सगळे पतंग आता खाली जमिनीवर आलेले आहेत, त्यांची दोर कापला गेलेला आहे आणि काही पतंग ते हवेत असे लटपटतायत, कारण याच nitishkumarांनी आता भाजप सोबत सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय.
मंडळी, मी परवाच्या दिवशीच व्हिडिओ केला होता, आघाडीवर पहिला बॉम्ब nitishkumar टाकणार, आणि अगदी तसंच झालं. आज 28 तारीख, मी त्या व्हिडिओ तारीखही दिली होती की 28 तारखेला nitishkumar हे भाजप सोबत सरकार स्थापन करू शकतात आणि तसंच झालं. आज nitishkumar भाजप सोबत सरकार स्थापन करतायत. मागच्या काही महिन्यांपासून लालू यादव आणि nitishkumar यांच्यात विस्तव जात नव्हता. लालू यादव यांची इच्छा होती त्यांचा मुलगा तेजस्वी यादव याला मुख्यमंत्री करायचे आणि त्यासाठी ते nitishkumar यांच्या मागे लागले होते. लालू यादव यांच्यापासून आता आपण लांब गेलं पाहिजे, त्यांच्यापासून आपण दूर जाताना आपण आपल्या जागा वाचवायला पाहिजे असं nitishkumar यांना वाटत होतं आणि तसंच झालं मित्रांनो. nitishkumar यांनी वेगळा विचार केला. इतकंच नाही तर nitishkumar यांच्या पक्षाचे अनेक आमदार आणि खासदार देखील तीच मागणी करत होते की आपण एनडीएत जाऊ, भाजपच्या नेतृत्वाखालील आघाडीत जाऊ, कारण तिथे गेलो तर आपलं भवितव्य आहे, नाहीतर आपलं भवितव्य नाही. हे त्या आमदारांना खासदारांना कळत होतं आणि त्यांनी त्याचा घोषा लावला होता. पण nitishkumar यांना बळ चढलं होतं, एक आवेश अंगात होता की आपण आता सेक्युलरांचे मुकुटमणी झालो आणि महाविकास आघाडी स्थापन करण्यासाठी nitishkumar झगडत होते. सुरुवात त्यांनी केली, त्यामुळे तिकडचं संघटन पद आपल्याला मिळेल आणि कालांतराने आपण पंतप्रधान होऊ असंही nitishkumar यांना वाटत होतं. सेक्युलर मीडिया चढवत होती, nitishkumar झाडावर चढत होते, पण त्यांच्या आमदारांनी खासदारांनी त्यांना जमिनीवर आणलं की जर तुम्ही या महाविकास काय इंडी आघाडीमध्ये, जर तुम्ही इंडी आघाडीमध्ये गेलात तर मात्र तुमचं काही खरं नाही, आम्ही भाजपमध्ये जाऊ असा दम आमदारांनी भरला आणि सरते शेवटी nitishkumar यांना भाजपसोबत जावं लागलं. nitishkumar पलटूराम आहेत का? तर नक्कीच पलटूराम, कारण त्यांनी मुख्यमंत्री पद टिकवण्यासाठी अनेक वेळा आघाड्या बदलल्या, मित्रपक्ष बदलले. मग अशा वेळेस भाजपने त्यांना पाठिंबा का दिला किंवा त्यांच्या बरोबर सरकार स्थापन करायचा निर्णय का घेतला? अनेक भाजपच्या समर्थकांना हे आवडलेलं नाहीये. पण मित्रांनो, राजकारण हे भावनेवर चालत नाही.
राजकारण हे सर्वसामान्य विचाराने चालत नाही, त्यासाठी आडमार्गाने विचार करावा लागतो आणि भावना नसतील असाच विचार तिथे कामात येतो. nitishkumar यांनी इंडी आघाडी स्थापन केली आणि ती इंडी आघाडी मोडणं ही हे एक राजकारण होतं आणि राजकारण असायलाच पाहिजे. इंडी आघाडीवर बॉम्ब टाकला गेला पाहिजे आणि भाजपची प्राथमिकता इंडी आघाडी निवडणुकीच्या अगोदर संपवणं ही होती आणि त्या दृष्टीने इंडी आघाडी ज्यांच्या प्रयत्नाने स्थापन केली झाली त्या नितीश कुमारांनाच बाजूला काढणं हा भाजपच्या दृष्टीने एक मोठा विजय होता आणि ती विजयाची चाल amitshah यांनी रचली आणि ती यशस्वी करून दाखवली. nitishkumar इंडी आघाडीतून बाहेर पडले. आता मित्रांनो, इंडी आघाडीचं अस्तित्व संपलेलं आहे. nitishkumar बाहेर पडल्यामुळे इंडी आघाडीमध्ये जो सेल्फ कॉन्फिडन्स आवश्यक असतो तो आता संपलेला आहे आणि निवडणुकीपर्यंत ही आघाडी नेस्तनाबूत होणार एवढं निश्चित झालंय. पहिलं कारण ते भाजपने तिथे पहिला विजय मिळवला. दुसरं महत्वाचं कारण, बिहारमध्ये अद्यापही भाजपला चांगला चेहरा मिळालेला नाहीये जो मुख्यमंत्री पदासाठी पुढे येईल. इतकी वर्ष झाली देशभरातल्या अनेक राज्यांमध्ये भाजपने नवे चेहरे दिले, पण बिहारमध्ये अद्यापही तसा चेहरा मिळालेला नाही. आता मित्रांनो, nitishkumar यांच्या नेतृत्वाखाली जे काही पुढचे 6-7 महिने सरकार चालेल तेवढ्या कालावधीत भाजपला चेहरा शोधता येणार आहे जो आगामी विधानसभा, बिहार विधानसभाच्या निवडणुकीत भाजप त्याला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे आणेल आणि ते आता शक्य होणार आहे. हे दुसरं कारण. तिसरं सगळ्यात महत्वाचं कारण, nitishkumar यांचे 45 आमदार बिहारमध्ये आहेत, 16 खासदार आहेत. यावेळेस nitishkumar यांना फार मोठं यश मिळेल याची शक्यता नाही, पण बिहार विधानसभा निवडणुकीत nitishkumar जी काही मतं, जी पिछड्यांची मतं म्हणतात, दलित वर्गाची मतं म्हणतात, ती मिळवू शकतात आणि त्याचा फायदा भाजपला होणार आहे. इतकंच नाही मित्रांनो, तो लोकसभा निवडणुकीतही भाजपला त्याचा फायदा होणार आहे आणि तो आवश्यक आहे. जिथून फायदा होईल राजकारण त्यासाठी खेळलं जातं. आणि म्हणून मित्रांनो, amitshah यांनी असा सांगोपांग विचार करून हे पाऊल निश्चित उचललं.
काही भाजप समर्थकांना आवडलं नसलं तरी राजकारण आहे आणि राजकारण हे तसंच खेळावं लागतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. असो मंडळी, nitishkumar आता भाजप बरोबर सरकार स्थापन करणार आहेत आणि लोकसभा निवडणुकीत तो एक ऍडव्हान्टेज बिहारमध्ये असणार आहे. त्याही पेक्षा मोठा ऍडव्हान्टेज, इंडी आघाडी संपलेली आहे आणि ती संपवली nitishkumar यांनी स्वतः, जे या इंडी आघाडीचे पुरस्कर्ते होते, जन्मदाते होते, त्यांनीच आपल्या पोराला लांब टाकलं आणि ते भाजपसोबत गेले. हे यश आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.